प्रेम देणू प्रेम लेणू प्रेमे माई जग जिंकलेणू.
वा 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 वा. वा बेटा.
पंचेर पंचायत राजा भुजेरी सभा आपण से लाखन सवा लाख गुरु गुरु सद्गुरु सेवा भाया वेळा वक्ते प्रसेन समाळन लेवाळ याडी मर्यामा
हा वारे वा. हा
वा वा वा.
सुके काटाना हरो करेवाळो ए महाराष्ट्र राज्य पर साडे अग्यार वर्ष राज घडाल्यावर हरित क्रांती प्रणेता राजयोगी वसंतरावजी नायक गोर कुणी मेंचले गजको जेरो नाम लेतो आज बी डिलेन काटावच आणि गोरमाटीम जिलमेरो स्वाभिमान वाटाच असे गोरमाटीर लढवा क्रांतीवीर लाखा गोर जंगी भंगी मिठू भुक्या हिरा रावण रंजा गबरू अल्ला उदल छोरी झलकारी सामत दादा जेताबाया हतेराम बाबा धर्मी सात वाघा लावड्या पिता पलत्या तमने न हमने न जन्म देतानी दन्या दकाळे काम की दे तमार हमारा शहरच जीवते देव याडी बाप
वा वा वा. हा हा. वा रे वा.
या तर हरपली रूपे में बेटी हुई मारी याडी भेन इंदुन सेनच नवळ करतो ह्यो कार्यक्रम सुरुवात. जर कुणसी जर कार्यक्रम जर घडायला नाही तो निमित्त लागच. आजेर कार्यक्रम निमित्त हमारी याडी जातानी आज बारदाड वेगेच मनक्या जन्मे नायच ऊ जायज वाळोच हाय मात्र निश्चित.
वा वा वा. वा रे वा. हा हा.
फक्त फरक आत्रा कोई जल्दी जाळो कोई उशिरा जाळो पण नक्की जायज वाळोच.
वा रे वा.
करतानी सेवा भायाने एक विनंती करे छे भाया आज जे कटमाळे पर दुःख पडो हेरोच ए कटमाळेना दुःख पचायर ताकद द आत्राज मांगलो ताकंदी मागू छु आणि कार्यक्रम सुरुवात करू छु.
हा.
वेळेरो बंधन छ धावते वेगे माई मारो कार्यक्रम करे प्रयत्न करू. आये छा तो जाणू छ सेन एक दना
वा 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 वा.
अरे आये छा तो जाणू छ सेन एक दना याडी बाप घरदारा सारी छोडना ई घरदार याडी बाप धन प्रॉपर्टी सारी छोडन तमने हमने जाहीर छ.
हा. वा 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 वा. हा.
करतानी नमन करू भायान गोरू रे
हे सेवालालेन
नमन करू भायान गोरू रे
सेवालालेना
हे नमन करू भायान गोरू रे सेवालालेना. वाह
मन करू बयान करू रे सेवालालेना.
हे भाया
हे हिरो.
नमन करू मारे नायक नेताना
वा वा.
नमन करू मारे नायक नेताना हरो भरो रखाडो सेना गुरु रे।
वा बेटा वा. सेवालालेना.
हा हे नमन करू भायाना गुरु रे।
सेवालालेना।
नमन करू मारे माता पिताना
वाहिर.
नमन करू मारे माता पिताना मन जन्म दिने दुनिया वताना गुरु रे।
वा वा. सेवालालेना.
नमन करू बायाना करू रे सेवालालेना।
भयान.
हे भाया
ए
नमन करू मारे याडी बापेना
वा बेटा.
हे नमन करू मारे याडी बापेना मन जन्म दिने दुनिया वताना गुरु रे।
हा हिरा. सेवालालेना.
हे नमन करू भायाना गुरु रे।
सेवालालेना।
हो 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 हो। पेलो प्रथम भायाना नमन करते हो आंगेर कार्यक्रम सुरुवात। तो पेलो प्रथम भायाना नमन किदे जे गोरमाटी समाज अंधारे में तो अंधारे में ती वजाळे लायर काम किदो नायकडा हजुसंग तम हमोन वसंतराव नायक नामेर नाम केती नामे ती ओळखाचा वन नमन किदे आणि जे तमार हमार खरे जीवते देव जे तमने हमने न जन्म देताना दुनिया दकाळे काम किदे आंगळी पकडन चालेरो शिकाय खरोखर याडी बाप इंदून नमन करते हो आंगेर कार्यक्रम सुरुवात छ।
हा वा रे वा. हा वा. वा वा वा. हा वा बेटा.
याडी बाप ये जीवणे में घणे महत्वेर भाग छ।
वा वा वा.
आज देखो हाई घर छ ये घरेर भीत कतो याडी छ आणि घरेर पत्तर कतो बाप छ।
हा वा. बाप.
जर पत्तर जर वळगो तो घर वगाडो हे जावच किंवा जर भीत जर पडगी तो ढापक्या दाखल हाई जावच।
वा वा. हा
तो आज ये घरेर याडी चलेगी छ तो घरेर खरोखर शोभा चलेगी कारण याडी आणि बाप हे दोई आपले जीवने में घणे महत्वेर भाग छ कारण दोई वतराच श्रेय छ।
घर आहे जाव. हा हा वा.
हे याडी रीच माया जसी
ए हा
बापेरीच छाया हे याडी रीच माया जसी हे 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 बापेरीच
हा हा.
याडी रीच मायावती हे बापेरी छाया।
हे याडी रीच माया जसी
बापेरी
सोया याडी री मायावासी
हे बापेरीचा हे याडी सरोदन कम करू कर
ए बेटो
बाप घरे रचनी आधार
वा वा वा
ओई दोई घरेरी शोभा थरा याडी रीचा
मायावासी बापेरी सोया याडी री मायावासी
हे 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 बापेरीचा
सोया।
हो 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 काय केला गे याडी रीच माया जशी बापेरीच छाया. याडी आणि बाप हे जीवने मेर घणे महत्वेर भाग चक्रन जस याडीर मायाचा वस बापेर बी छायाच. पण आपण देखाचा जना कुणशी बारकीस बात आपल्या सोबत घड जावचं जना आपण याडीन ध्यान करायचा. पण जना कुणशी मोठो मोठो संकट जना आपल्या बावचं नाही जना आपण अरे बापरे करताना म्हणजे बापेन ध्यान करायचा.
वा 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 वा
कतोच बारक्या संकट निवार्य काम याडी करनाकच आणि जना आपल्या पर कुणशी मोठो संकट आवच जना आपण बापेन ध्यान करायचा.
हा वा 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 हा
पण आपण देखाचा कधी कधी याडीमाय वेलावेरे कधी कधी बापेमाय वेलावेरे. कधी कधी लोक जगो याडी नानू दन रात एक करताना मेहनत करताना सेवा किदे कधी कधी जको लोक बापेर बी वतरी सेवा किदे. पण आपण देखाचा जे टाइमेन कोणसी वस्तू आपल्या कन रच वर किंमत आपल्या कन रीनी जना हा वस्तू आपल्या कन दूर चले जाय जना वर किंमत आपल्या कळच.
वा रे वा
जिंदा बाप को कोई ना पूजे मरे बाप पूजवाया.
वा वा हा
जिंदा बाप को कोई ना पूजे मरे बाप पूजवाया.
वा रे वा
अरे मुट्ठी भर चावल लेके कौवे को बाप बनाया, कौवे को बाप बनाया. कबीरा कबीरा. जे टाइमेन बाप जीवतो रच नी वो टाइमेन आपण किंमत कळे नी.
हा
पण जना वो तो पैठणे जना पिंडदान कच नी जना वो तो पच आपण कागला आपले बापे रूपे में आवच कच आणि हो आपण हाई मंजूर करच कच.
हा हाव हा निवद वटा
देखाचा आपण आजी अरे मिठी का एक नाग बना के पूजे लोग लुगाई,
हाव वा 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 वा.
घर में निकला नाग तो काठी लेकर क्यों धमकाई। कबीरा कबीरा। जे टाइम आपल्याला एखादी नाग दाखा कोणी आपण लगेच येऊन लकडी तळी मारे लाग जायचा, पण हाऊस नाग आपण भाटार बनाताणी म्हणून मंदिरेम धोकाचा.
हा वारे वा
म्हणजे हानू ढंगडारी भक्ती आपण कराचा करताणी दीदनेर जीवनचा एम काही तारो मारो करो शेवटे वेळे केरी सहारो रेन करताणी प्रेम देणू प्रेम लेणू असो जीवन जगणू.
वारे वा. हा ए
प्रेम देणू प्रेम लेणू असो जीवन जगणू.
वा हिरा.
नातो तगा तो प्रेमेर पायरा हाई जीवडा मळे वाळो चैरा नी तो जीवन तारो चवाईरा.
हा
नी तो जीवन तारो जवाई
प्रेम देणू प्रेम लेणू असो जीवन जगणू.
वा हिरा.
नातो तगा तो प्रेमेर पायरा पुन्हा जीवडाई मळे वाळो चैरा नी तो जीवन तारो चवाईरा.
हा हा ए
नी तो जीवन तारो जवाई
हो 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 प्रेम देणू प्रेम लेणू
वा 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 वा
प्रेमे माई जग जिंकलेणू.
वा बेटा वा वा वा.
प्रेम द आणि प्रेम ल प्रेमे माई हाई जग जिंकलं आणि प्रेम जितताणी लोकुर मने माई घर करलं करताणी शांताबाई आडे लावणी याडी नळद हिंदू समिती वीस रुपया, सुरेखा राठोड माळेगाव हिंदू समिती वीस रुपया, आरुष पवार माळेगाव हिंदू समिती दस रुपया, विष्णू राठोड याडीरो बेटा हिंदू समिती शंभर रुपया, जितेश पवार माळेगाव हिंदू समिती दस रुपया, सोपान आडे लावणी हिंदू समिती वीस रुपया, शोभाबाई राठोड सावरगाव हिंदू समिती वीस रुपया, सोपान पवार माळेगाव हिंदू समिती वीस रुपया, नामदेव राठोड हिंदू समिती वीस रुपया, शिल्पा गोरख राठोड हिंदू समिती वीस रुपया आणि राजू रामकिशन जाधव पाकणी हिंदू समिती पन्नास रुपया द्या. धन्यवाद. शेरांगांग एकावन्न एकवीस कर उचेरी की कृपया करचक जेती <laughs> वीस वीस आणि पन्नास पन्नासच केला गो करतानी प्रेम द प्रेमला आणि प्रेमेमय हाई जग जिंकलं करान दोई जणा घरे में जना रचनी वो विचारती प्रेमी ती रेंचास करान हे दोई जणा घरे माई विचारे ती रेणू हे एकमेकेन आधार देणू हे सोबते म बेसतानी विचार करणू हा विचार दोईन पटणू हानू लढाई वेवाळ चैरा वात खोटच मारवाळ कायरा नी तो जीवन तारो चवाईरा।
हा ए वा हिरा. ए वा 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 वा. ए हा.
नी तो जीवन तारो जवाई रे।
हे सासू बोडी दोई रे आदर करणू
ए हा.
आदो काम सासू आदो बोडी कर लेणू
करत बेटा.
एकमेकेर आदर करणू
हा हा.
सासू बी बोडी रो गराणो न करणू तम आचिरो घरे रमाइये तम आचिरो घरे रमाइये नी तो जीवन तारो च।
ए हा. ए हा.
नी तो जीवन तारो जवाई रे।
हो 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 करताणी एकमेकेर आदर करताणी हे जीवन आपले जगलेर करताणी आज हाई याडी चलेगीच आणि हाई घर सारी ठालं वेगोच कतोच याडी आशाती आज शेरो आधार तुडगोच आणि दुनिया मा याडी तारो बाळ हाई एकलोच रेगोच करण याडी रे आशाती याडी रे आशाती आधार तुटो याडी रे आशाती आधार तुटो दुनिया मा बाळ तारो एकलो रे गो।
हा.
दुनिया बाळ तारो एकलो रे गो।
वाह याडी रे आशाती आधार तुटो याडी रे आशाती आधार तुटो दुनिया मा बाळ तारो
एकलो रे गो।
हा
दुनिया बाळ तारो एकलो रे गो।
हो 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 याडी रे आशाती आधार तुटो दुनिया म बाळ तारो एकलो रे गो दुनिया म।
हा.
दुनिया में बाळ तारो एकलो रे गो।
अब आपण विचार करे हा दुनिया मोर बाळ तो दुनिया में तो सारी सोबतीच सारी घरेवाळ बाकीर बी रेगेच पण स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी करतानी दुनिया में बाळ तारो हाई एकलो रेगो।
आई विना भिकारी.
करतानी हमारो हरिभक्त पारायण मदन महाराज ये मंडळी सामती इंदू पन्नास रुपया दे धन्यवाद। याडी मर्यामा सेवाभाया हरोबरो काढा उंदूर सातोसात मारुती श्रीराम आडे ई पोलीस ई भिया समती शंभर रुपया गोरख राठोड याडी रो बेटा इंदू समती सुद्धा पन्नास रुपया द्या धन्यवाद. याडी मर्यामा सेवाबाई हरोभर रकाड करताना काय केला गे की दुनिया मा हाई बाळ तारो याडी तू चलेगी आणि बाळेन लार एकलो करगी. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारीच तू भलोकानी जगेरो माला खेळू तिन्ही तालेरो जर माला खेळू पण आज याडी छेचा तो आज शेती कमी किंमत तारवाळ ठरावच करतानी याडी रे आशाती आधार तुटो याडी रे आशाती आधार तुटो दुनिया मा बाळ तारो एकलो रे गो
वा रे वा. हा
दुनिया मा बाळ तारो एकलो रे गो.
नव मीना नव दन पेटे मव गाई
ए हा
नव नाडी रो तो ना दूध पराई नव मीना नव दन पेटे मव गाई नव नाडी रो तो ना दूध पराई अब तापर साया केरी कोणी रे गो दुनिया मा बाळ तारो
वा बेटा वा रे वा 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 हिरा
एकलो रे गो दुनिया मा बाळ तारो एकलो रे गो.
याडी रे आशाती आधार तुटो दुनिया मा बाळ तारो एकलो रे गो
ए
दुनिया मा बाळ तारो एकलो रे गो.
याडी हेती करताणी वेती तारी शान
हा ए हा
याडी वेती करताणी वेती तारी शान
वा रे हिरा
ओरे आधारे ती मळ मान पान
हा ए हा
अब तो न मान कुण दे वाळो दुनिया मा बाळ तारो
एकलो रे गो दुनिया मा बाळ तारो एकलो रे गो.
याडी रो घणो मोठो चरे सहारो
ए हा
पुटे पर हात फेरन किती वाघ मारो याडी रो घणो मोठो वेतो रे सहारो पुटे परन हात फेरन किती वाघ मारो अब तो न वाघ कुण के वाळो दुनिया मा बाळ तारो
वा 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 येतो बेटा वा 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 वा
एकलो रे गो दुनिया मा बाळ तारो एकलो रे गो।
हो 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 करताणी बेबाबाई मारुती आडे ए याडीर बेटी इंदू समती शंभर रुपया दे धन्यवाद। याडी मर्यामा शेवाबाई हरोबर रकाड करताणी ई याडीर माया घण वेगळीच आपले तमने हमने हाई माया समजेन घणो वेळ लागच आणि समजेन समज बी सकानी आपण आत्री काही वेगळी हो याडीर मायाच। करताना एक छोटोसो व्यसनेपर्यंत भजन बोलतोय मार कार्यक्रम मार पुरता बंद करेवाळो छू। देखाचा आपण लोक मरे मरे अलग तरीका रच, कोई कमी वेळेम सदा मर जायचं आणि वन कारणीभूत फक्त दारूच भियाव दारू दारू पुडी बिडी ए व्यसनेमाई सारी समाज आपलो डुबगो।
हावा हाओ हा
सारी समाज आज देखाचा कधीतरी प्रगती पते प्रती होटो आवगो फक्त वो व्यसनेर पाई।
वारे वा हा वारे वा
करताणी लारेक व्यसनेर पाई मारो गाना बी आमेलो छो GORVIRA V I P YouTube channel तम दिटे बी हणू।
हा
छोड दर भिया दारू छोड दारू रोना, छोड दर भिया दारू छोड दारू रोना, व्यसनेर पाई तारो जीवन बरबाद।
हा वा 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 वा
व्यसनेर पाई तारो करताणी खरोखर हाई जीवन बरबाद चकरण।
हा
छोड दरे भिया दारू बिडीना
ए
मास चिटक गो पासवाडीना,
हा वा वा
छोड दरे भिया दारू बिडीना मास चिटक गो पासवाडीना, ताबे मलेल तारो मन रे पुन्हा कोणी माळ जीवाना,
हा ए बेटा हा ए आ.
हे पुन्हा कोणी माळा जीवन,
रे पुन्हा कोणी माळ जीवाना,
हे पुन्हा कोणी माळा जीवन।
छोड दरे भिया दारू बिडीना
ए बेटा
मास चिटक गो पासवाडीना, ताबे मलेल तारो मन रे पुन्हा कोणी माळ
ए हिरा
जीवन, हे पुन्हा कोणी माळा जीवन, हे पुन्हा कोणी माळा जीवन, हे पुन्हा कोणी माळा जीवन।
ए दारू रे पायी तारो घर भुलागो,
ए
तारे ही शेरी बाटी कतरा खागो, दारू रे पायी तारो घर भुलागो, तारे ही शेरी बाटी कतरा खागो,
ए बेटा ए हा ये ना हीरा हा
करा कळी भिया तो न रे पुन्हा कोणी
जीवन, हे पुन्हा कोणी माळा जीवन,
ए रे पुन्हा कोणी माळ
हे पुन्हा कोणी माळा जीवन.
निशारे माई केनी काई बोलरो,
ए
खोरो छोडन खोटे लार चालरो.
हवा हवा.
निशारे माई केनी काई बोलरो, खोरो छोडन खोटे लार चालरो.
ए हीरा. वा बेटा.
लोक दिये मान पान रे पुन्हा कोणी
पुन्हा कोणी माळा जीवन,
हे
हे पुन्हा कोणी माळा जीवन.
पुन्हा कोणी माळा जीवन,
रे पुन्हा कोणी मळर जीवाना.
हे पुन्हा कोणी माळा जीवन.
दारू पितानी तू एकले म बोल रो,
ए बेटा.
बारक्या सो छोरा तो न वेंडो जकेरो.
वा हीरा.
दारू पितानी तू एकलो ज बोल रो, बारक्या सो छोरा तो न वेंडो जकेरो.
आहा. ए
घरे वाले न आवताना रे पुन्हा कोणी
माळा जीवन. हे पुन्हा कोणी माळा जीवन.
रे पुन्हा कोणी मळर जीवाना.
हे पुन्हा कोणी माळा जीवन.
हो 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 करतानी अतरा बोलतोय मारा कार्यक्रम आता पूर्ण विराम देछु. क्या भरोसा है इस जिंदगी का,
वा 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 वा.
क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं है किसी का.
अरे वा वा.
शम्मा बुझ जाएगा जलते जलते, शम्मा बुझ जाएगा जलते जलते, प्राण चल जाएगा चलते चलते. करतानी पछ बादे मन क्या निमित्त लाग जात, अरे है भिया तो आबालाच बोल रहो, अरे है भिया तो आबालाच मार घरती गेच आणि कुकाई वेगो. करतानी है प्राण चालतू चालतू मन क्या करा चल जाय, एरो भरोसो छेचा. करतानी दी दिन जीवलच एम केरी गर्व न करता घमंड न करता प्रेमेती जगा. बोलता बोलता जर माकंते शब्द अपशब्द वेगळू तो मन अज्ञानी बालक समजतानी माफ करे आशा करूचू आणि आता थांबूचू.
हा.
जय गोर, जय सेवालाल.
हॅलो, धन्यवाद विशाल कुमार. बंजारा समाजेर माही असो एक गायक छ.